नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण डाळ तडका बनवणार आहोत. एकदम हॉटेलमध्ये मिळतो त्याच टेस्टचा, झटपट होणार आहे एकदम, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. तर मी पहिलं कुकरला मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूरची डाळ घेतलेली आहे मैत्रिणींनो. तिन्ही पण समप्रमाणात घ्यायच्या आपल्याला आणि कुकरला मस्त अशा शिजवून घ्यायच्या आहेत, 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या. आणि त्यानंतर इथे बघा मी कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे, जिरं मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी मस्त अशी तडतडून द्यायची. त्यानंतर कांदा टाकायचा आहे आणि वरतून कोणी कोणी वरून पण फोडणी टाकतं, काही गरज नाही वरून फोडणी द्यायची. आपण ही एकच फोडणी दिली तरी सेम टेस्ट लागते. नक्की करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीने. तर इथे आपला कांदा परततोय, तर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला टोमॅटो एकदम बारीक मस्त असा चिरून घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे कोणताही मसाला असेल, घरगुती मसाला किंवा तुम्ही मिरची पावडरचा पण इथे वापर करू शकता. तर आपला कांदा परततोय, तर तुमच्या म्हणजे धनाजिरा पावडर वगैरे दुसरं काही टाकायची गरज नाही, नुसती लाल मिरची पावडर टाकली तरीही चालेल. तर इथे टोमॅटो टाकून घेतलेला, आपला कांदा मस्त असा परतून झालेला आहे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे मी बारीक चिरून, तो टाकून घेतला आहे. कांदा टोमॅटो आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण कांदा टोमॅटोचा गाळ झाला पाहिजे मैत्रिणींनो. तर इथे परतून घेत आहे. तर डाळ आपली एकदम थंड झालेली आहे. तिन्ही पण डाळी घेत, म्हणजे तुम्हाला डाळ तडका बनवायचा असेल ना तर तिन्ही पण डाळी घ्यायच्या, त्या डाळीची टेस्ट एकदम वेगळी लागते. आणि समप्रमाणात घ्यायच्या तिन्ही पण डाळी, तर मस्त टेस्ट येते एकदम. आणि याच्याबरोबरच तुम्ही जिरा राईसचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. एकदम सेम टेस्ट लागते. आपल्याला थोडे गरम मसाले फक्त याच्यामध्ये जिरा राईसमध्ये वापरायचे आहेत. तर इथे माझा जो घरगुती मसाला आहे तोच मी टाकून घेतलेला आहे. बघा मस्त असा कलर आलेला आहे, छान कलर येतो डाळीला. तुम्ही मिरची पावडर टाकली ही तरी चालेल. आणि डाळ बघा मस्त अशी शिजलेली आहे. तर आता थंड झाल्यानंतर थोडीशी चमच्याने आपल्याला घोटून घ्यायची आहे डाळ. आणि आता मी डाळ ओतून घेतलेली आहे फोडणीमध्ये. 1 ते 2 मिनटासाठी आपल्याला मस्त अशी डाळ उकळून द्यायची. त्यानंतर आपल्याला वरून कोथिंबीर टाकायची. बघा सेम एकदम कलर येतो. वरून फोडणी टाकायची काही गरज नाही, आपण सगळं फोडणीमध्ये ऑलरेडी टाकलेलं आहे. आता थोडी उकळून द्यायची 1 ते 2 मिनटासाठी, नंतर आपल्याला कोथिंबीर टाकून सर्व करायची मैत्रिणींनो. तर कशी वाटली डाळ तडकाची रेसिपी मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला प्लीज लाईक करायला विसरू नका. तर बघा किती मस्त असा डाळ तडका आपला मस्त कलर आलेला आहे, भन्नाट कलर आलेला आहे. तर नक्की लाईक करा व्हिडिओला. बाय मैत्रिणींनो.